आज प्रदेश अध्यक्ष आपल्या जनसंपर्क कार्यालयात त्यांनी भेट दिलेली आहे, काय सांगणार?
आज माननीय शिंदे साहेब पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यामध्ये आले. प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर हा त्यांचा पहिलाच दौरा आहे आणि मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये ते आले आणि त्यांनी आपल्याला म्हणजे आम्हाला वेळ दिला आणि चिखलीमध्ये थांबले. आपल्या जेव्हा हॉस्पिटलचं ओपनिंग म्हणून झालं होतं आणि आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं, तेव्हाही आम्ही साहेबांना तेव्हा आमंत्रित केलं होतं, पण तेव्हा काही कारणास्तव त्यांचं नाही जमलं. पण आता त्यांनी आम्हाला वेळ दिला. खरोखर म्हणजे साहेब इथं आले, आम्हालाही एक एनर्जी भेटली आणि आमच्या कार्यकर्त्यांनाही एक उत्साहाचं वातावरण निर्मिती जे म्हणतो आपण, ज्याला एक उत्साह येतो, तो एक उत्साहाचं वातावरणामध्ये साहेब आले आणि खरोखर खूप चांगलं, आम्हालाही चांगलं वाटलं आणि कार्यकर्त्याही नाही परत लढाईसाठी बळ मिळालं. साहेब जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष असले तरी महाविकास आघाडी म्हणून सध्या आपण तिन्ही पक्ष सोबत काम करत आहे महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून आज साहेबांचं चिखलीमध्ये पहिल्यांदा आगमन झालं. म्हणून तिन्ही पक्षाच्या वतीने म्हणजे काँग्रेस आणि बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे शिवसेनेच्या वतीनेही साहेबांचं स्वागत घेण्यात आलं. आणि उद्या जो कार्यक्रम होणार आहे, सुरुवातीला आमचा पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आहे, कार्यकर्ते मेळावा, आणि त्याच्यानंतर लगेच महाविकास आघाडीच्या वतीने म्हणजे जो नवीन कायदा आलेला आहे जनसुरक्षा विधेयक 2024, त्याच्या विरोधामध्ये उद्या फार मोठं जिल्हास्तरीय आंदोलन घेण्यात येत आहे. हा जो कायदा आलेला आहे, हा कायदा म्हणजे आपली जे लोकशाही आहे आणि जी घटना आहे त्याच्या विरोधात हा कायदा आहे. म्हणजे एकंदरीत सामान्य लोकांच्या मूलभूत अधिकारांवरती गदा आणणारा हा कायदा आहे आणि हा विधेयक अयोग्यरित्या मंजूर करून घेण्यात आलेला आहे. जसं आपण पाहतोच की याची मंजुराती झाली आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी याला विरोध केला होता, तरीही संख्याबळाच्या बेसिसवरती त्यांनी हा मंजूर करून घेतला. याला विरोध व्हायलाच पाहिजे, कारण आपण लोकशाही मानणारे लोक आणि लोकशाहीवरती जर गदा येत असेल तर त्याचा विरोध आपण नक्कीच करायला पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांना मी आवाहन करते की बुलढाणा मध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत या कायद्याच्या विरोधात, तर आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामील व्हा आणि आपली लोकशाही वाचवण्यामध्ये आम्हालाही हातभार लावा.